मराठवाड्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात आभाळ फाटलंय. लाखो शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबाला दोन वेळ खायचं वांदं झालंय. ही भीषण स्थिती लक्षात घेता डिजिटल कोल्हापूरने चळवळ अन्नदात्यांसाठी या उपक्रमाखाली बाधित शेतकऱ्यांना थेट मदत करण्यासाठी उपक्रम हाती घेतलाय. आपण 10 रुपयापासून जास्तीत जास्त किती रुपयांची मदत पाठवून शेतकऱ्यांच्या आयुष्यात काही क्षणासाठी का असेना आनंद फुलवू शकता. म्हणून आम्ही आपणास आव्हान करतो की आपणास चळवळ अन्नदात्यासाठी या उपक्रमात सहभागी व्हायचं असल्यास खालील नंबरवर मदत पाठवून सहभागी होऊ शकता. जमा झालेली ही मदत Digital Kolhapur थेट शेतकऱ्यांना वाटप करणार आहे.
अतिवृष्टीमुळं महापूर बराच भाग पाण्यात खाली गेलेला आहे. कुणाच्या वस्त्या, घरं, जनावरं अतिशय दुर्मिळ अशा प्रकारची या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शासनाच्या अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचे मदत शेतकऱ्यापर्यंत आलेली नाही. ज्या कोणी सेवाभावी संस्था आहे त्यांनी काय जे काय दिलेलं आहे धान्य वगैरे, ती खरोखर जे पुरं बाधित आहेत त्यांच्यापर्यंत ती पोचलेलं नाही. तरी आता या ठिकाणी काय आहे, MSCBचे पोल पडलेत, परत MSCBची उभारणी करायला किंवा इथला चिखल पाणी कमी व्हायला कमीत कमी 15 दिवसाचा ते म्हणजे दिपावळीचा सण त्या बाधित लोकांना अतिशय वाईट परिस्थिती जाणार आहे. जनावरांचा चाऱ्याचा मोठा प्रश्न आहे. इथं आता चालू परिस्थितीला कुठल्याही प्रकारची MSCBची लाईन शिल्लक राहिलेली नाही. ऐन दिपावळी दसऱ्या दिवाळीच्या तोंडावर जे शेतकरी आहेत त्यांना अतिशय फार मोठी संकट उभारलेलं आहे. तर यातून निवारण्यासाठी जे काय दुसऱ्या कुणाची अपेक्षा आहे कोणाला मदत करण्याची या शेतकऱ्यांना, त्यांनी या ठिकाणी सरळ हातानं या आमच्या बाधित शेतकरी बांधवांना मदत करून आधार द्यावा आणि खरोखरच जे बाधित आहेत आलेली मदत त्या बाधित शेतकऱ्यापर्यंत पोचावी. कुठल्या दलालखान्या किंवा दलाला एजंटपर्यंत जर ही मदत गेली तर खऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. जे काय ठराविक अधिकृत आहे तलाठी, सर्कल, शासकीय नियुक्त अधिकारी त्यांच्यापर्यंत मदत जर गेली तर त्यांच्यापासून या ठिकाणी या बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या घरापर्यंत मदत मिळेल. परत एखाद्या दलाल एजंटापर्यंत जर गेली तर या शेतकऱ्यांना काही मिळणार नाही. आणि जास्तीत जास्त सेवाभावी संस्था असो कुणी असो या ठिकाणी या बाधित शेतकरी बांधवांना मदत करून या ठिकाणी त्यांचा असणाऱ्या दुःखात सहभागी व्हावं एवढी अपेक्षा आहे.
किती गाव आहेत तरी?
कमीत कमी 40 ते 45 गाव आहेत मोहोळ तालुक्यातले.
हम्म. हां, यात जनावराचं काय म्हणजे
जनावरांचा आकडा भरपूर. आता इथं आमच्या वस्तीवर 60-70 जनावर असंच काय राहिलं नाही, पाणी आहे पूर्ण
घरे, लोकांची घरे वाहून गेलेले आहेत.
वाहून गेले.
हां.
लाईन या ठिकाणी लाईन दुरुस्त होऊन पूर्वपदावर यायला कमीत कमी 1 महिना लागत. म्हणजे दसरा आणि दिवाळी या ठिकाणी या बाधित शेतकऱ्याला चिखलात करावे लागणार.
हम्म.
वरपर्यंत आलंय. आलं आलं. वरपर्यंत आलंय. आलं आलं.
100 कोटीची. अरे भाऊ, अशा येळा काळाला तुम्ही हे दान करा, तुमचं तुम्हाला चांगलं होईल. तुम्ही पुऱ्या आमदार खासदारांच्या ज्याच्याकडे धनदरवे त्यातलं 4 आणि शेतकऱ्याकरता वाटप करा. माझी एक शेतकऱ्याची कळकळीची विनंती किंवा सरकारने ह्याच्यावर ध्यान द्यावा आणि लवकरात लवकर आणि ज्याच्या लय नुकसानी झाल्यात त्यांना भरघोस पैसे, आज जमिनीची तर भरपाई नाहीच होणार, पण नियमानियमाने पैसे द्यावा. आणि तलाठी साहेबाला बी माझी सूचना आहे, ज्याचा खरंच सत्य नुकसान आहे ती दावा, ज्याची कमी ती कमी दावा. तुम्हाला आम्ही आग्रह सुद्धा करणार नाहीत, तुमचे बी नोकरीचे प्रश्न आहेत, आम्ही अत्याचार तुमच्यावर बी करू शकत नाहीत, पण नियमाने जिथे खरी नुकसानी त्या दावा हे सरकारला, आणि सरकारने याच्यावर काळजी घ्यावा. एवढं बोलतो आणि थांबतो मी.
वरपर्यंत आलंय. आलं आलं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.